प्रकरणावरून खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्र्यांवरती आता टीका केली असल्याचं आपल्याला एकंदरीत बघायला मिळतंय. बीडच्या पोलीस खात्यावरती एका अज्ञात शक्तीचं नियंत्रण आहे असा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. तर बीड पोलिसांचा आका नेमका कोण हा सवाल यावेळेस उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहे. संजय राऊत यांनी स्वतः या संदर्भात मोठं विधान केलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीड जिल्हा गृहमंत्र्यांच्या नकाशावरती नाही असं सुद्धा यावेळेस संजय राऊत यांनी म्हटलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन तीन महिन्यांहून अधिकचा कालावधी उमटलेला उलटलेला आहे. मात्र तरी सुद्धा अद्यापही आरोपींना शिक्षा मात्र हवी तशी झालेली नाहीये. कठोरात कठोर कारवाई होताना दिसत नाहीये. त्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधक हा जो वाद आहे तो तसाच पेटला असल्याचं बघायला मिळतंय आणि यावरून विरोधकांनी आता सरकारला चांगलंच घेरण्याचा प्रयत्न केला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर संजय राऊत यांनी या संपूर्ण प्रकरणावरून सरकारला धारेवर धरलेलं आहे आणि
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे कोणी जबाबदार आहे त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी तर त्यांनी केली. मात्र या दरम्यान बीड पोलिसांचा आका नेमका कोण आहे हा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. पोलिसांनी का कारवाई केलेली नाहीये आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला नेमकं जबाबदार कोण आहे, पोलिसांचा हलगर्जीपणा जबाबदार आहे का, असे एक न अनेक सवाल उपस्थित झाले आणि त्यानंतर यावेळेस संजय राऊत यांनी बीड पोलिसांचा आका कोण हा सवाल उपस्थित केला.
बीडचं पोलीस खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्या नकाशावर आहे की नाही गृहमंत्री म्हणून, अजूनही हा प्रश्न आमच्या समोर. तेव्हा सोडून द्या, आजही आजही बीडचं पोलीस खातं हे मुंबईतून नियंत्रण केलं जात नसून कोणीतरी एक वेगळी अज्ञात शक्ती आहे, ते आजही बीडचं पोलीस खातं नियंत्रित.